सन सोळाशे एकोणनव्वद रायगडावर परत एकदा काळरात्र पसरली. शंभूराजांच्या कैदेनंतर क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. मुघल सरदार जुल्फिकर खानाने रायगडाला वेढा दिला आणि नंतर शंभूरायांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे सर्वजण कैदेत सापडले. महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज यांचा कैदेत सापडलेला इतिहास सर्वांना माहीतच आहे. पण शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना अजूनही काहीच माहीत नाही. शंभूराजानंतर त्यांचं पुढे काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला यांसारख्या कित्येक प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात भवानीबाईंचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजे यांना कन्यारत्न प्राप्त झालं. शंभूराजे आबासाहेब झाले, येसुबाई मासाहेब झाल्या. राजपरिवारात आनंदाचे वातावरण तयार झाले. भवानीबाई म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती शंभूराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. पुढे भवानीबाई यांचं लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झालं. शंकराजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक व भोसले परिवाराचे शहाजी महाराजांपासून चांगले राजकीय संबंध होते. महाडिक यांना त्यांचे आडनाव महाड बंदराचे वतन व देशमुख खेडबंदराची मोकादवी मिळाल्यामुळे प्राप्त झाले होते. शंकराजी महाडिक यांचे आजोबा म्हणजेच रसोजी महाडिक यांनी शहाजीराजेंच्या स्वराज्याच्या कामात अत्यंत मोलाची कामगिरी पार पाडली होती. तेव्हापासूनच या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आहे. रसोजी महाडिक यांना सात मुलं होती. यातीलच हरजीराजे महाडिक यांना छत्रपती शिवरायांनी अंबिकाबाई यांना देऊन महाडिकांशी सोयरीक केली होती. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, राजे शिर्के, मोहिते यांच्याशी भोसले घराण्याचा संबंध आला, त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसले घराण्याशी संबंध आले. महाडिक हे घराणे फार प्राचीन असून उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये शंभूरायांच्या मृत्यूनंतर रायगड मोगलांच्या ताब्यात आला. येसुबाई राणीसाहेब व शाहूराजे हे कैदेत सापडले. शंकराजी महाडिक यांनी महाराणी येसुबाई व शाहूराजांच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केले. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठ्यांचे राज्य घशात घालण्यास हपापला होता. संपूर्ण दक्षिण प्रांतात मुघली फौजा धुमाकूळ घालत होत्या.
अशा वेळी हरजीराजे महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे पुढे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना चार हजार मनसपदरी करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद देऊन तसेच बहात्तर वाड्यांचा व पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई या अत्यंत हुशार व धाडसी होत्या. ठरलेल्या सनदीप्रमाणे भवानीबाई व शंकराजी महाडिक तारळ्याला आले. मोगलांच्या धामधुमीत तारळे गावाची झालेली वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचं निधन झालं. त्यावेळी त्यांच्या पत्नी म्हणजेच भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा यांच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिक यांच्या म्हणजेच छत्रपती शिवरायांच्या मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार आजही उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं? कधीही न ऐकलेला इतिहास पाहून तुम्हालाही छान वाटलं असणार. मित्रांनो, असेच कधीही न ऐकलेले आपल्या शिवरायांचे, आपल्या शंभूराजांचे व त्यांच्या शूरवीर पराक्रमी मावळ्यांचे इतिहास ऐकण्यासाठी आपल्या Marathi Vibe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.